Dharmdand News 24x7, सदैव सत्यासोबत. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे डिजिटल मीडिया प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ भोकरे यांना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्यांना तात्काळ अटक करा, अन्यथा राज्यभर आंदोलन करणार. धुळे पोलीस जिल्हा अधीक्षक यांना धुळे जिल्हा पत्रकार संघटनेनं दिले निवेदन. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईच्या डिजिटल मीडियाचे प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ भोकरे यांनी दैनिक जनप्रवास या वृत्तपत्रकातून असं म्हटलं होतं की पाकिस्तानमधील क्रिकेट खेळाडू जसे पाकिस्तानमध्ये प्रेम दाखवतात, तसे प्रेम बॉलिवूडमधील खानबंधू अभिनेते आपल्या देशाबद्दल उघडपणे भारतप्रेम का दाखवत नाहीत? आपण देखील भारताच्या बाजूनं खंबीरपणे उभे आहोत, तसं खानबंधूंनी देखील देशप्रेम दाखवायला हवे होते. असं लिखाण केल्यानं त्यांना जाहीर माफी न मागितल्यास जीवे मारण्याची धमकी देण्यात आल्यानं महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून राज्यभर जिल्हास्तरावर निषेध केला जात आहे. याचाच भाग म्हणून दिनांक 11 रोजी धुळे येथील महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या जिल्हा युनिटतर्फे धुळे येथील पोलीस अधीक्षक यांना देखील निवेदन देण्यात आले. सदर निवेदनात पत्रकार संघानं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दोषींना तात्काळ अटक करून कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. दोषींना अटक न झाल्यास पत्रकार तीव्र आंदोलन करतील, असा इशाराही देण्यात आलाय. याप्रसंगी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे उपाध्यक्ष किशोर रायसाकडा, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष भुवनेश दुसाने, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर विजय घाडे, नाशिक विभाग अध्यक्ष जितेंद्र राजपूत, इलेक्ट्रॉनिक मीडिया नाशिक विभाग अध्यक्ष समाधान वैराळे, जळगाव जिल्हा महिला पत्रकार संघाच्या जिल्हाध्यक्ष भाग्यश्री पाटील, धुळे जिल्हा डिजिटल मीडिया अध्यक्ष सुनील पाटील, पत्रकार राजेश बागुल, ओंकार जाधव, उत्तम पवार, सत्तार खान, युवराज अंबर मोहिते, नूर खान, आत्माराम अहिरे, कृष्णा भाऊ, महेंद्र सूर्यवंशी, प्रवीण बैसाने यांसह जिल्ह्यातील अनेक पत्रकार बांधव उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने संपूर्ण राज्यात या घटनेसंदर्भात निषेध व्यक्त करण्यात येत आहे. त्यानंतर संपूर्ण राज्यात असे निषेधार्थ निवेदन देण्यात येत आहे.
2025 वार बुधवार रोजी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई राज्य उपाध्यक्ष किशोरजी राय साकडा आणि उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष भुवनेश दुसाने, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष विजयजी गाडे सर आणि मैराडे सर अंमळनेरचे, तर सिद्धार्थ भोकरे यांना जे जीवे ठार मारण्याच्या धमकीबद्दल आज रोजी धुळे जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन सादर करण्यात आले आणि संबंधितांवर कारवाई व्हावी आणि याचप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रात जिल्हा न्याय निवेदन सादर करण्यात आलेले आहे. प्रशासनाने आमच्या निवेदनाची दखल न घेतल्यास यापुढे उग्र पत्रकार संघातर्फे उग्र स्वरूपाचे, तीव्र स्वरूपाचे असहकार आंदोलन पुकारले जाईल आणि शासनाने कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी याच्यात जातीने लक्ष घालून डिजिटल मीडिया जे प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ भोकरे यांना पोलीस संरक्षण द्यावं आणि संबंधितांवर कारवाई करण्यात यावी. आज रोजी आम्ही पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलेले आहे. तर याची शासनाने तात्काळ दखल घ्यावी, अन्यथा उग्र स्वरूपाचे, तीव्र स्वरूपाचे आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रभर केले जाईल आणि आजच्या निवेदनातून शासनाने योग्य ती दखल घ्यावी अशी मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.